Navrashtra Sandesh आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या विचारांचे प्रचारक आणि निस्सीम सेवक आदरणीय श्री रुपरावजी वाघ यांची नुकतीच अमृत महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे. त्यांनी आजीवन अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचं काम केलं आणि राष्ट्रसंतांच्या साहित्याचा आणि प्रचाराचा एकच ध्यास त्यांनी आपल्या मणिमानसी ठेवला. आज तागायत त्यांनी राष्ट्रसंतांसाठीच आपलं जीवन समर्पित केलं. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाला सर्व परिचित असलेले आदरणीय रुपरावजी वाघ यांच्याशी आपण चर्चा करूया. वंदनीय राष्ट्रसंतांचा गुरुकुंज आश्रम हा अतिशय आखीव रेखीव पद्धतीने तयार झालेला आहे.
अगदी बरोबर.
महाराजांच्या वास्तू आपल्याला प्रेरणा देतात. प्रार्थना मंदिर असो की प्रत्येक गोष्ट असो.
अगदी बरोबर.
या संदर्भामध्ये अनेकांचं असं मत आहे की त्या वास्तू जतन केल्या पाहिजेत. या संदर्भात आपली भूमिका काय?
आता आपण ऐकून आहोत आणि आपण जातोय त्या ठिकाणी. आता मध्ये आम्ही जाऊन आलो एका म्हणजे बापू कुटी जी आहे वर्धेला, म्हणजे गांधी सेवाग्राम जे आहे गांधीजींचा, किंवा विनोबाग्राम, म्हणजे आपल्या विनोबांजीचा आश्रम घ्या पवनारचा, अधिक काही काही आश्रम आहेत की ज्या वास्तू त्यांनी सगळ्यांनी जपून ठेवल्या आहेत. एक स्मारक आहे ते, ऐतिहासिक स्मारक आहे ते. इथे बसत होते ते, इथे चर्चा झाली. आजही त्या भूमीत जर गेलात आपण म्हणजे सेवाग्रामला, तर त्या ठिकाणी लिहून आहे संत तुकडोजी महाराज आणि बापू या ठिकाणी चर्चा करायची. हे वाचल्यानंतर लक्षात आलं ना आपल्या की त्या जागा मिटवल्या लक्षात येतील आपल्याला. तर हे जे काही आहे या दृष्टीनं हा आश्रम सदोदित या पद्धतीनं राहायला पाहिजे. महाराज नेहमी म्हणायचे की मला माझा आश्रम हा ऋषीतुल्य पाहिजे आहे. त्यांची भूमिका होती, त्या आश्रमकडे पाहण्याची एक दृष्टी होती की हा आश्रम हा कसा असला पाहिजे आपला. म्हणून तर त्यांनी अतिशय सुंदर असा आश्रम नाही कुठे या पद्धतीचा, म्हणून तर सगळ्यांनी भेटी दिल्या ना त्या ठिकाणी. म्हणजे असा आश्रम जर आपण उद्ध्वस्त करत असाल तर तुमची दृष्टी कोणती आहे?
याला कोणती दृष्टी म्हणू आपण? काकदृष्टी म्हणता का गिधाड दृष्टी म्हणता, म्हणता कोणती दृष्टी तुम्ही त्याला? आणि हे तुमच्या लक्षात येत नाही की ज्या दिव्य पुरुषांनी सगळ्या देशभर आपल्या खंजेरीच्या माध्यमातून खंजेरी भजनं गावगाव म्हणजे घाम गाळून ज्यांनी त्या ह्या वास्तू बांधल्या, त्यांच्या वास्तूंवर तुम्ही या पद्धतीने जर आघात करत असाल तर कोणी सहन करणारे करतील? मला ते नाही सहन झालं माझ्याकडून. अजून यात मी सांगतो लोकांना, मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, पण त्यांचा हात जोडल्यावर फोटो हे राहते एखाद्या वेळेस मेसेज, दुसरं काही नाही. हो बरोबर आहे दादा, जय गुरु दादा. याच्या पलीकडे तुम्ही कुठे जाऊन आलेत का? आपण दररोजची प्रार्थना करतो, सामुदायिक प्रार्थना, त्याच्यामध्ये महाराजांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. ती प्रार्थना म्हणजे प्रार्थना नाही, त्यांचे संदेश आहेत, त्या प्रकारचे आवाहन आहेत ते. हो चीड झूठी राह की अन्याय की अभिमान की, सेवा करण को दास की परवा नाही हो जानकी. मग याच्यापर्यंत आलेत का सगळे जण तुम्ही? आलेत का? वाचवायला कोणी येऊन आलेत का? तिथे बसायचं, हा हा हो हो करायचं, हा निघून जायचं तिथून. ध्यान प्रार्थना झाली का? ध्यान प्रार्थना म्हणजे त्याच्यामध्ये पाठांतर झालं, ते तत्वचिंतन नाही झालं. महाराज म्हणतात माझ्या तत्वज्ञानाची पुजारी व्हा, शुद्ध तत्वज्ञानाची, ते तुमच्या जवळ नका लावू काही. हे जे काही आहे ते पारखलं गेलं का सगळं? आणि ज्यांनी हे करून राहिले, जे काही आखणी करून राहिले, त्यांच्यामध्ये हा दृष्टिकोन आहे का? हा दृष्टिकोन त्यांच्याकडे मुळीच नाही. हा दृष्टिकोन एवढाच आहे याच्यामध्ये, मी बांधलं, तुम्ही का बांधाल? तुम्ही का बांधाल? तुमची ताकद नाही ती बांधण्याची. एवढं मोठं. आणि महाराजांनी फार सुंदर गीतं म्हणजे भजन लिहिले आहेत. गुरु का छोटासा तीर्थ है, या रम गए भगवान. भगवान काय रमलेला आहे? स्वतः तेच रमले त्या ठिकाणी. अरे तुम्ही ओळखा ना ते कोण आहेत ते. एक ईश्वरी अवतार म्हणून किंवा दिव्य अवतार म्हणून काय जे काही म्हणायचं तुम्हाला ते म्हणा. हा, ओळखलं का तुम्ही त्यांच्या जवळ बसताना जे सेवक होते, मी हातपाय दाबले, एवढंच काम केलं, पुष्कळ लोकांनी काम केलं, ते तुम्हीच केलं का? अरे हे म्हणजे ज्याला म्हणतो समजून घेण्याची कुवत नाही त्यांनी या जागांवर कसं राहायचं मला म्हणतो. हा, आज नवीन लोक आहेत, ते काम करणारे आहेत, शिल्पकला जाणणारे आहेत, हा कलाकृती जाणणारे आहेत. असे लोक जर मुलं आणि योग जर आज आले तर केवढं मोठं आश्रमाचं काम होऊ शकतं. आश्रमाच्या बाबतीमध्ये अतिशय सुंदर जर कोणी तात्विक दृष्टीने चिंतन केलं असेल त्या आश्रमाबद्दल तर प्रख्यात साहित्यिक प्रल्हाद केशव अत्रे साहेबांनी केलेलं आहे. ती भाषा मी जर सांगितली तर शब्द इकडे तिकडे जातील, म्हणतील आपल्याबरोबर पदरचं काहीतरी लावलं. म्हणून त्यांची भाषा मी तुम्हाला एकदा ऐकवतो, अतिशय महत्वाचं आहे आणि खरोखर विलोभनीय आहे. त्यांनी लिहिलेल्या शब्दांना तोड नाही कुठे. आणि ज्यांना त्या आश्रमाचं वर्णन ऐकायचं असेल तर त्यांनी जीवनयोगीमध्ये खंडामध्ये सुदामजी सावरकर यांनी जे लिहिलेलं आहे त्या खंडातले हे भाष्य जरूर ऐकायचं, वाचायचं आणि अभ्यास करायचा की हे या पद्धतीने हे काम करून राहिले, हे चुकीचं ठरवण्याची क्षमता आपल्यात निर्माण झाली पाहिजे.
हो.
हे म्हणून वाचा तुम्ही, म्हणून मी तुम्हाला एकदा वाचूनच दाखवतो. महाराज म्हणजे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी स्वराज्य प्राप्तीनंतर भारत विकासाच्या विविध क्षेत्रात देशभर संचार केला. त्या त्यांच्या राष्ट्रीय कार्याचा इतिहास म्हणजे एक महाभारत होईल. पण त्यापेक्षाही तुकडोजी महाराजांच्या कार्याचे महत्व अजिबात वेगळे नाही, वेगळेच आहे. नवभारतामधील नवसमाज निर्माण करणारे ते एक प्रतिभाशाली शिल्पकार आहेत आणि त्यांचे हे महान शिल्पकार्य ज्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायचे असेल त्यांनी अमरावती जवळील मोझरी या गावी त्यांनी निर्माण केलेला गुरुकुंज आश्रम हा पाहावा. गुरुकुंज म्हणजे एक काव्य आहे. अशा सुंदर व्याख्या आहेत, किती सुंदर आहे, किती मोहक आहेत, किती अजबेन आहेत. हे अदब आपण दाखवून राहिलो कोणी, म्हणून हे वाचणं जरुरी आहे. म्हणून मी आपल्याला हे वाचून दाखवतो की माझा इकडे तिकडे शब्द जाऊ नये म्हणून. महाराजांनी आपल्या तपश्चर्येच्या बळावर निर्माण केलेली ती एक अजब दुनियाच आहे म्हणतात. इतकी रेखीव रचना, इतके शोभिवंत वातावरण, इतकी आकर्षक टापटीप आणि सुबक स्वच्छता आणि मनाला मुग्ध करून टाकणारी इतकी मोहक शिस्त आणि शांतता, एखाद्या महान चित्रकाराने जसे काही एखादे अद्वितीय चित्र काढून ठेवावे ना, तसा हा गुरुकुंज आहे. एवढी महान आहेत या, हा? म्हणजे त्यांचा दृष्टिकोन केवढा मोठा, पाहण्याची दृष्टी कशी. मुंबईहून आलेली व्यक्ती, आता कटी कसे होते ते आपल्याला माहिती आहे.
हो.
अध्यक्ष दिसले ते म्हणून जायचे, काय ते एवढी मोठी त्यांच्यामध्ये ताकद होती ते बोलण्याची सुद्धा, परखडपणा होता त्यांच्यामध्ये.
परखड वक्ता.
पण ते कसे लिहून आले ते आपण बघायचा फक्त. निरनिराळ्या प्रवेशद्वारांमधून फरसबंदी वाटेने जातो तो दोन्ही बाजूला ती वाट आणि मध्येच पाणी खेळते आहे. ही वाट सरळ प्रार्थना मंदिराकडे जाते. गुरुकुंजातील प्रार्थना मंदिर म्हणजे आता महत्वाचं आपल्याला, ज्या प्रार्थना मंदिरच्या मागे सगळेजण लागलेले आहेत त्यांनी हे समजून घेण्याची आज गरज आहे. त्यांनी सुद्धा स्वतः समजून आपलं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मशोध घेतला पाहिजे बाबतीमध्ये. दळण काहीतरी करून टाकतो आपल्या मनाने, ते तसं या ठिकाणी होणार नाही आणि त्यांनी ते करू नये आता याच्यानंतर. गुरुकुंजातील प्रार्थना मंदिर म्हणजे नवभारताचे आदर्श धर्मस्थान. आम्ही गुरुकुंजाचा सर्व परिसर पाहून आलो. या परिसरातील सर्व विभागांचे यथोचित वर्णन करायचे म्हणजे एक ग्रंथ होईल. इथे काय नाही, हा, इथे काय नाही म्हणजे कुठल्याही प्रकारची उणीव, उणीव म्हणतो आपण त्याला, ते उणीव या ठिकाणी नाही. तुम्हाला कुठे शोधायला जायचं नाही, इथे उणीव नाही. त्या परिसरातील सर्व विभागांचे यथोचित वर्णन करायचे म्हणजे ग्रंथ होईल. येथे काय नाही, कोठवर ही यादी सांगावी. आश्रमाचा विस्तार शेकडो एकर आहे. महाराजांनी निर्माण केलेल्या या सर्व विश्वाला घाईघाईने प्रदक्षिणा घालून आम्ही प्रार्थना मंदिराबाहेरील अधिष्ठानाजवळ आलो. मी तिच्या सौम्य मंद स्वरावर प्रार्थना म्हणायस प्रारंभ केला. हे प्रार्थना गुरुदेवसे. प्रत्येक भारतीयाला, मग त्याचा धर्म, जाती, भाषा कोणती असो, जर प्रार्थना सांज सकाळ करायची असेल तर ती कशी करावी यात हे प्रार्थनाष्टक म्हणजे एक आदर्श आहे.
नुसतं पाठ करून होणार नाही, दररोज बोलण्यानं म्हणण्यानं काही ते होणार नाही. म्हणून त्याचा आशय समजून घेणं हे महत्वाचं आहे. सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. प्रार्थना झाल्यानंतर महाराजांनी स्वतःसाठी भुयारात बांधलेले त्यांचे सुंदर निवासस्थान पाहून आलो. महाराज मोठे कल्पक स्थापत्य शास्त्रज्ञ आहेत. ते नुसते स्वप्नाकार किंवा शब्दकार नसून ते कर्मयोगी शिल्पकार आहेत आणि नवभारत निर्मितीची अनंत स्वप्ने त्यांच्या कल्पनेच्या क्षितिजावर क्षणोक्षणी नाचत आहेत. सारांश, गुरुकुंज हा आश्रम नाही, ती तपोभूमी नाही, हे भजन पूजनाचे प्रार्थना मंदिर नाही, तर महाराज म्हणतात त्याप्रमाणे नव्या भारतासाठी नवा माणूस निर्माण करण्याचा हा महान मंगल प्रयोग आहे. याच्या पलीकडे कोण काय लिहू शकते? हे सांगण्या वाचण्याचं महत्वाचं कारण आहे. म्हणून हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे ना. हा, हे पाडतो, ते पाडतो, ते पाडतो, मग महाराज कुठे राहिले? सगळे जर तुम्ही पाडायला लागले, सुदामजी सावरकरांनी बरोबर लिहिलं आहे, फार महत्वाचं लिहिलं आहे त्यांनी सुद्धा. ते काय म्हणाले शेवटी माहिती आहे का? 5-10 वर्षात तुम्ही महाराजांच्या उरलेल्या पुस्तकांबरोबर त्यांनाही संपवायला कमी करणार नाही. हे त्यांच्या लक्षात आलं ना की हे काय करतात सगळेजण म्हणून. कसं आहे, सर्व संत म्हणजे दृष्टिकोन जो असतो, हे म्हणजे तत्वज्ञानी जे असतात पुढच्या काळाचा विचार करून सुद्धा लिहितात, त्याच्यात हे सगळे आहेत. दूरदर्शित्व म्हणतो आपण त्यांनी. तेव्हा घडलं मग तेव्हा हे घडतच नको जास्त होतो असं थोड्याफार फरकाने, पण त्या लोकांनी प्रचार नव्हता सोडला, त्या लोकांनी जाणं नव्हतं सोडलं, गावामध्ये जात होते, उपक्रम नव्हते सोडले. त्या काळचे जे लोक होते, तुकाराम दादा होते त्यावेळेस श्रद्धेय, त्यानंतर उत्तमराव कंकाळे होते, बळरामजी शिरसाट होते, अनेक महत्वपूर्ण लोक होते, कृष्णराव ठाकरे होते. त्या लोकांनी काम केलं ना तेव्हा. आंध्र प्रदेशात गेले, राजस्थानमध्ये गेले. त्या काळामध्ये पुन्हा अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष पहिले गुलाबरावजी वाघ सुद्धा त्या ह्याच्यात होते. त्यांनी सुद्धा त्यांनी महाराजांनी फार आत्मीयतेने त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे. पण ते इथे हा प्रश्न नाही आहे, पण मी सांगतो या पद्धतीच्या लोकांनी जर काम केलं तर तुम्हाला हे थांबवायचं काय कारण आहे? आज त्या म्हणजे प्रार्थना मंदिरचा म्हणजे संपूर्ण परिसर जर पाहिला तर तुम्हाला भग्न अवस्थेत दिसतो तुम्हाला. तुम्ही महाराजांचं निवासस्थळ पाहिला का, काय आहे तिथे? कधी दिवा लागतो, कधी नाही लागत, कधी झाडतात, कधी झाडत नाही. आजूबाजूला पाहतो तुम्हाला त्या खड्याच्या पुड्या दिसतात. माझ्याकडे चित्र आहेत, मी काढून ठेवलेलं आहे. कधी झाडझूड होते, कधी होत नाही. म्हणजे हे कुठलं काम आलं तुमचं? सेवा मंडळाचं लक्ष आहे का? व्यवस्थापन कुठे गेलं? व्यवस्थापन कुठे गेलं? काय करतो इथला सर्वाधिकारी?
वाघ गुरुजींनी आज जी सविस्तर मुलाखत दिली, या मुलाखतीमध्ये त्यांची तळमळ आणि आश्रमाविषयी, गुरुदेव सेवा मंडळाविषयीची असलेली कळकळ ही आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. जय गुरुदेव. कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.